नमस्कार मित्रांनो, आता खास दिवाळीसाठी KGN jewellers भन्नाट ऑफर घेऊन येत आहे. ही ऑफर फक्त 18 ते 24 ऑक्टोबरपर्यंत असेल. ही भन्नाट ऑफर जर तुम्हाला हवी असेल तर तुम्ही चांदणी चौक पोलीस स्टेशनच्या समोर KGN jewellers, Ichalkaranji. इथे तुम्हाला 1000च्या खरेदीवर स्मार्ट वॉच फ्री, 2000च्या खरेदीवर सोन्याचे चेन फ्री, 3000च्या खरेदीवर कांजीवरम साडी फ्री, 6000च्या खरेदीवर सोन्याचे नेकलेसही फ्री भेटेल. खरेदीला येणाऱ्या सर्व स्त्रिया एक लकी ड्रॉ काढणार आहोत. लकी ड्रॉमध्ये विजेत्याला 1 ग्राम सोन्याचे नेकलेस मिळणार आहे.
क्रेडन्स बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये नोंद झालेली पहिली digital media, press media live.
आपण पाहत आहात PRESS MEDIA LIVE.
कोल्हापूर हादरले! शाहूवाडीत बिबट्याच्या भयंकर हल्ल्यात वृद्ध दाम्पत्य ठार, परिसरात मोठी दहशत. कोल्हापूर हादरले! शाहूवाडीत बिबट्याच्या भयंकर हल्ल्यात वृद्ध दाम्पत्य ठार, परिसरात मोठी दहशत. शाहूवाडी, कोल्हापूर. कोल्हापूर जिल्ह्यातील शाहूवाडी तालुका बिबट्याच्या हल्ल्याने पुन्हा एकदा हादरला आहे. परळी निनाई येथे बिबट्यासदृश वन्य प्राण्याच्या हल्ल्यात एका वृद्ध दाम्पत्याचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. रात्रीच्या वेळी घरात असलेल्या या दाम्पत्याला बिबट्याने फरफटत नेले अशी माहिती समोर आली आहे. या घटनेमुळे संपूर्ण परळी निनाई परिसर आणि शाहूवाडी तालुक्यात मोठी दहशत पसरली असून ग्रामस्थांनी बिबट्याचा तातडीने बंदोबस्त करण्याची मागणी केली आहे. नेमकी घटना काय घडली? परळी निनाई येथील निनो कंक, वय 75 आणि त्यांच्या पत्नी रुक्मिणीबाई कंक, वय 70 हे वृद्ध दाम्पत्य धरणाजवळ असलेल्या जंगल परिसराच्या जवळ एका घरात वास्तव्य करत होते. या भागात वन्य प्राण्यांचा वावर नेहमीच असतो. मिळालेल्या माहितीनुसार शनिवार 18 ऑक्टोबर 2025च्या रात्री बिबट्याने या दाम्पत्यावर हल्ला केला. बिबट्याने रुक्मिणीबाई कंक यांना घरातून फरफटत नेले आणि त्यांच्या शरीराचे लचके तोडले, तर पती निनो कंक यांनाही बिबट्याने धरणाच्या पाण्यात फरफटत नेले. वृद्धापकाळामुळे प्रतिकार करण्याची ताकद कमी पडल्याने बिबट्याने दोघांनाही आपले भक्ष्य बनवले. बिबट्याचाच हल्ला असल्याची पुष्टी. सकाळी काही गावकऱ्यांनी ही दुर्दैवी घटना निदर्शनास आली. त्यानंतर त्यांनी तातडीने शाहूवाडी वनविभाग आणि पोलिसांना कळवले. वन अधिकारी उज्ज्वला मगदूम आणि पोलीस निरीक्षक विजय घेरडे यांच्यासह पथकांनी घटनास्थळी धाव घेतली. घटनास्थळाची पाहणी केली असता परिसरात बिबट्याचे पंजाचे ठसे आढळून आले. यावरून हा हल्ला बिबट्यानेच केल्याचे निष्पन्न झाले. तालुक्यात संताप आणि भीतीचं वातावरण. शाहूवाडी तालुक्यात गेल्या काही वर्षांपासून बिबट्याचे हल्ले वाढले आहेत. यात यापूर्वी शाळकरी मुलांचाही मृत्यू झाला आहे. ऐन दिवाळीच्या तोंडावर वृद्ध दाम्पत्याचा मृत्यू झाल्यामुळे परळी निनाईसह संपूर्ण तालुक्यात हळहळ व्यक्त होत आहे.
ग्रामस्थांनी तातडीने बिबट्याला पकडण्यासाठी पिंजरे लावावेत आणि हल्लेखोर बिबट्याला जेरबंद करावे, अशी जोरदार मागणी केली आहे. वनविभागाने या गंभीर समस्येकडे तातडीने लक्ष देऊन नागरिकांच्या सुरक्षेसाठी कायमस्वरूपी उपाययोजना कराव्यात, अशी अपेक्षा व्यक्त होत आहे. वनविभागाने मृत दाम्पत्याच्या कुटुंबियांना नियमानुसार तातडीची आर्थिक मदत जाहीर करण्याची प्रक्रिया सुरू केली आहे.
PRESS MEDIA LIVE news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.